मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित नॅशनल हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज दापोलीमध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हायस्कूल व कॉलेजमधील इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांची, तर हायस्कूलमध्ये अदनान ममतुले यांनी मुख्याध्यापकाची व ज्युनियर कॉलेजमध्ये जोबिया मुगरुसकर हिने प्राचार्याची भूमिका निभावली. प्रशालेतील काही विद्यार्थ्यांनी लिपिक व शिपाई यांची भूमिका निभावली. शिक्षक दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सन्मान देखील केला. प्रशालेत या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या विविध समित्यांच्या पालक प्रतिनिधींचा यावेळी प्रशालेतील शिक्षकांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सकाळच्या सत्रामध्ये ज्युनियर कॉलेजचा कार्यक्रम संपन्न झाला व दुपारच्या सत्रामध्ये हायस्कूलचा कार्यक्रम संपन्न झाला. ज्युनियर कॉलेजमधील प्राध्यापक जमीर जमादार, अलमास मुकादम, संकेत चांदवडे व अर्शिन बागवान यांनी शिक्षक दिनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. हायस्कूलमध्ये रियाज अहमद खान, सादिक मुजावर, अफरीन दफेदार यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचे कार्य केले. यासमयी विद्यार्थ्यांनी आपल्याला आलेले अनुभव व्यक्त करत शिक्षकांविषयी आदर व्यक्त केला. मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला यांनी उत्तम प्रकारे कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांना आपल्या भाषणातून अपार कष्ट क- घेऊन आपले, प्रशालेचे व आपल्या आईवडिलांचे नाव लौकिक करावे व आपली प्रगती साधावी असा मोलाचा संदेश दिला. या कार्यक्रमात प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.